नमस्कार, मी मीना, MinAnand Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपवासाचा फराळी चिवडा बनवणार आहोत. आपला उपवास असेल आणि साबुदाणे भिजवायचं आपल्या लक्षात नसेल तर अशा वेळेस आपण घरात आपल्याकडे उपवासाचे जे वाळवणीचे पदार्थ असतात, जे आपण वर्षभर साठवून ठेवतो, अशा पदार्थांपासून आपण खमंग असा उपवासाचा चिवडा बनवू शकतो. अगदी झटपट हा चिवडा बनतो आणि चवीलाही खूप छान असतो. बरेच दिवस उपवास असतील आणि सारखे तेच तेच पदार्थ खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर तुम्हीही अशा पद्धतीने उपवासाचा चिवडा घरीच बनवून बघा. तुम्हाला मी हा चिवडा कसा बनवला हे पाहायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चिवड्यासाठी इथे मी काही साहित्य काढून घेतलं आहे. बटाट्याचा वाळलेला किस आहे, हा किस घरीच बनवला गेला आहे. वाटीमध्ये आपण नायलॉनचे साबुदाणे घेतले आहेत, तेही घरीच बनवून घेतले आहेत. चिवड्यामध्ये टाकण्यासाठी शेंगदाणे घेतले आहेत, काजू, किसमिस घेतले आहेत. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकतात. एक मिरची मी लांब चिरून घेतली आहे, लाल तिखट, पिठी साखर घेतली आहे एक चमचा भरून, चवीपुरतं सैंधव मीठ आणि तळण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. सगळ्यात पहिले आपण त्यामध्ये काजू तळून घेणार आहोत. काजू अगदी लवकर तळले जातात, त्यामुळे तेल फार जास्त गरम होण्याआधीच आपण त्यामध्ये काजू टाकलेले आहेत. थोडे गुलाबी होईपर्यंत आपण हे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही या उपवासाच्या चिवड्यामध्ये बदामही घालू शकतात, तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स अजून तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात किंवा सुक्या खोबऱ्याचे पातळ काप करूनही तुम्ही ह्या चिवड्यामध्ये टाकू शकतात. आता आपले काजू छान तळले गेले आहेत, गुलाबी असा त्यांचा रंग झालेला आहे. आपण हे काढून घेऊ. किसमिसही आपण तेलामध्ये काही सेकंद तळून घेणार आहोत. फार जास्त वेळ न तळता काही सेकंदातच आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. जास्तीचं तेल आपल्याला झाऱ्यामधनं निथळून काढायचं आहे, म्हणजे चिवडा तेलकट होणार नाही. त्यानंतर आपण शेंगदाणेही आता तळून घेणार आहोत. उपवासाचा चिवडा असल्यामुळे शेंगदाणे अगदी भरपूर घातलेले आहेत. तुम्हाला जर शेंगदाणे फार जास्त आवडत नसतील तर तुम्ही कमी घातले तरीही चालेल. भरपूर शेंगदाणे घातल्यामुळे हा चिवडा खाल्ल्यावर बराच वेळ भूक लागत नाही, त्यामुळे मी शेंगदाणे जरा जास्त घातलेले आहेत.
शेंगदाणेही आपण खरपूस असे तळून घेतले आहेत. आता आपण बटाट्याचा किस तळून घेणार आहोत. तेलात अगदी थोडा घातला होता तरी छान फुलून आलेला आहे. पांढरा शुभ्र असा हा किस झालेला आहे. जास्तीचं तेल आपण काढून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व बटाट्याचा किस तळून घेणार आहोत. चिवड्यामध्ये साहित्याचं प्रमाण तुम्ही थोडंफार कमी जास्त घेऊ शकतात किंवा एखाद साहित्य नसलं तरीही चालेल, किंवा तुम्हाला अजून यामध्ये उपवासाचं काही साहित्य ॲड करायचं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे त्यामध्ये टाकू शकतात. आता आपण नायलॉनचा साबुदाणा तळून घेणार आहोत. टाकताना अगदी थोडा तेलात घालून सावधगिरीने त्याला तळून घ्या, कारण साबुदाणा टाकल्यावर आजूबाजूला तेल उडायला लागतं, ते अंगावर उडण्याची शक्यता असते, त्यामुळे सावधगिरीने आपण सर्व साबुदाणा तळून घ्यायचा आहे. तुम्ही जर हा साबुदाणा घरी बनवत नसाल तर दुकानात अगदी सहज हा साबुदाणा मिळतो, मात्र दुकानात न घेतल्यापेक्षा घरी बनवला साबुदाणा अगदी मऊ असतो खायला. साबुदाणाही छान फुलून आलेला आहे आणि पांढरा शुभ्रही झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व साबुदाणा तळून घेणार आहोत. जास्तीचं तेल आपल्याला काढून घ्यायचं आहे. हिरवी मिरची आपण झाऱ्यामध्ये घेऊन तीही तळून घेणार आहोत. ही मिरची आपण चिवड्याच्या मध्ये टाकणार नाही, फक्त वरतून सर्व करणार आहोत, कारण मिरची चिवड्यामध्ये टाकल्यावर चिवडा मऊ पडू शकतो. इथे आपला साबुदाणा आणि बटाट्याचा किस तळून झालेला आहे, अगदी मस्त तळला गेलेला आहे. आता यामध्ये आपण तळलेले शेंगदाणे घालून घेऊ. काजूही आपण थोडे चिवड्यामध्ये टाकणार आहोत आणि थोडे काजू आपण वरतून सजावटीसाठी ठेवणार आहोत. किसमिसही टाकून घेतले आपण. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त टाकू शकतात. इथे मी चिवड्याचा रंग येण्यासाठी काश्मीरी लाल तिखट वापरलेलं आहे. तुम्ही जर उपवासाला लाल तिखट खात नसाल तर हिरवी मिरची थोडी लाल होईपर्यंत तळून घ्या, म्हणजे मिरची कोरडी होईल आणि चिवडा मऊ पडणार नाही. आम्ही उपवासाला लाल तिखट खातो त्यामुळे मी थोडं लाल तिखट टाकलेलं आहे. एक चमचा भरून आपण यामध्ये पिठी साखर घालणार आहोत. त्यानंतर उपवासाचं सैंधव मीठ टाकलेलं आहे. तुम्ही जर उपवासाला जिरे खात असाल तर तुम्ही यामध्ये थोडे जिरेही टाकू शकतात.
जिऱ्याची फोडणी देऊन आपण वरतून ती चिवड्यामध्ये टाकू शकतो. आता आपल्याला हलक्या हाताने हा चिवडा कालवून घ्यायचा आहे, म्हणजे मीठ आणि तिखट व्यवस्थित लागेल सगळीकडे. मीठ टाकताना तुम्ही अंदाजाने मीठ टाका, कारण साबुदाण्यामध्येही थोडं मीठ आहे आणि बटाट्याचा किस करतानाही त्यामध्ये आपण मीठ वापरलेलं आहे. तुम्हाला जर लिंबू पावडर चिवड्यामध्ये आवडत असेल तर तुम्ही थोडं लिंबू पावडरही यामध्ये टाकू शकतात, त्यामुळेही चिवड्याची चव छान येते. तुमचा उपवास असेल आणि तुम्हाला बाहेर जर कुठे प्रवासात जायचं असेल आणि बाहेरचं काहीच खायचं नसेल त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे उपवासाचा फराळी चिवडा घरीच बनवू शकतात. हवाबंद डब्यामध्ये ठेवलं किंवा छान एअरटाईट बॅगमध्ये ठेवलं तर हा चिवडा व्यवस्थित राहतो, मऊ पडत नाही. इथे आपण चिवडा आता सर्व करून घेऊ. तुम्ही पाहू शकतात चिवड्याचा रंग अगदी मस्त आलेला आहे. असा खमंग चिवडा जर तुम्ही घरात बनवलात तर ज्यांचा उपवास नसेल तेही अगदी आवडीने हा चिवडा खातील. तुम्हीही अशा पद्धतीने उपवासाचा फराळी चिवडा नक्कीच करून बघा. इथे आपण चिवडा वाढून घेतला आहे आणि वरतून आपण हिरवी मिरची वाढलेली आहे. चिवडा जर तुम्हाला स्टोअर करून ठेवायचा असेल त्यावेळेस तुम्ही हिरवी मिरची थोडी जास्त तळून घ्या किंवा नाही टाकली तरीही चालेल, कारण मिरची जर थोडी ओलसर राहिली तर चिवडा मऊ पडू शकतो. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.